C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीसाठी आज हातकणंगले महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांची प्रचार रॅली माजी आमदार राजूबाबा आवळे व माजी आमदार राजू किसन आवळे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार राजू बाबा आवळे म्हणाले की हातकणंगले नागरिकांना पाण्याची समस्या व केलेले उपाय दाखवून विरोधक केवळ दिशाभूल करतायत. अनेक वर्ष त्यांच्याकडे सत्ता असताना ते हे का करू शकले नाहीत? परिणामी येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी केल्यास हातकणंगलेच्या सर्व समस्या सोडवल्या जातील, असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी माजी आमदार राजू किसन आवळे बोलताना म्हणाले की महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून महायुतीनं पैशाच्या जोरावर चालू केलेला बाजार मतदार नक्कीच थांबवतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी सभापती दीपक वाडकर, माजी नगराध्यक्ष अर्चना जानवेकर, संदीप कारंडे, गोविंद दरक, अतुल मंडपे, गिरीश इंगवले, डॉक्टर अभिजित इंगवले तसेच महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संपूर्ण गावभाग परिसरातून रॅली काढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. विनोद शिंगे, कुंभोज.